आपण पाहत आहात इन तास सांगेतील गुरुनाथ गोवेकर हे गेली पन्नास वर्षे शाडू मातीच्या गणेश मूर्त्या तयार करतात सांगे आणि कुडचडे भागातून त्यांच्या गणपती मूर्त्यांना मोठी मागणी आहे या व्यवसायात त्यांचे कुटुंब त्यांना मदत करते घेऊया एक आढावा अटचाल जी असली ती पन्नास वर्षांची कशी पद्धतीने असली तुमची आणि अजूनही मातयचा रिस्पॉन्स असा या पन्नास पदार्पण करताना कसे दिसते खूप बरं दिसतं एक माझ्या घडप हे प्लास्टिक ऑफ पॅरिस आणि चिकल मातेच्या ह्या फरक असा खूप फरक असा कारण माती रकडी दिसून जाता रात्र रात्री मेल जाता सकाळ मातीस लागतो आता पण जे गणपती असा खरं तुमची ऑर्डर जी आता ती ऑर्डर असं सांगे सायडी माडेलांक वता सांवड्या वतच्या माडेलांकवर क्रिस्ती दुदा दस वाडो पालखीने वाडे सगळ्या सरकारन पण एक घोषणा केली की चिकडमध्ये जे गणपती करता खरी सबसिडी मिळतली देतले खरी चालू तुर असा चालू असा

एक गुरुनाथ वैकुंठ गोवेकर हे आसा गणपती पळतात चिकण मातेचे गणपती जे आसा ते पारंपारीक गणपती जवळ जवळजवळ पन्नास वर्सांक ते पदार्पण करतात हे पदार्पण करता आसतना कशे पद्धतीने अनुभव येलो हो हे त्यांनी आपल्या तोंडात सांगले असा आणि चिकण मातेचे गणपती तसे प्लास्टिक ऑफ हेजे हेजेमध्ये जो फरक असा तो कशी पद्धत असा हे सांगलेलं मग आयज असे झाले असा की प्लास्टिक ऑफ पॅरीस हे खायतर सुंदरकयन नटले असे गणपती असल्या कारण जे चिकण मातेचे गणपती आहात ते खरी अलिप्त जात वयता पण जे गुरुनाथ सारको जो कलाकार आसा ते आपले कार्यशाळे कितले वर्षात झाल्या पन्नासांत ते पदार्पण पन जेन्ना करता त्यांनी ही परंपरा जी आली ते आसा दौलेली आसा आणि दाखवून दिल्ली आसा मुखाले पिढीक की गणपती हे आसपाक जाय चिकण जाय आनी हे चिकण मातेचे गणपती कशेपणे विरगळटा बेगीन फास्ट आणि क्लास्टिक ऑफ पॅरीस हे कितपत उरता महिन्यांनी दोन महिने असे उरतात आणि त्यांची खरं विटंबना जाता हे जावपाक जायना हे खैतरी सरकारन काळजी जाय मदलेत काही टायमार भीत सरकारांनी एक हे की प्लास्टिक ऑफ पॅरीस हे न वापरता खरी चिकण मातेचे गणपती हे करता जे कालीशाळे जे गणपती करता प्रामाणिकपणान जे कष्ट करून करता हे गणपती जे असतात तीन चार महिने पहिली खं तरी चिकण माती हाडून ती हे करत आणि या गणपतीक शेप दिवची पडतात पण सरकारन जेव्हा मदत करता सबसिडी देत शंभर रुपयाचे काय जायना हे खात्री खरी ये तरेज यूद यूद गणपदी पुण ये दिसना सरकार ही सबसिडी वाढोव जाय तरच कलाकार खं तरी तयार जातले यूथ जो असा व यूथ खं तरी चिकण मातीचे गणपती करु सरतलो पण हे जातले दिसना कारण सरकार जोपर्यंत निर्णय घेतला तोपर्यंत काय जायना आम्ही ज्या कार्यशाळेक का असा त्या कार्यशाळे तुम्ही पळतात हांगा जे गणपती जे असे चिकण मातेचे गणपती असा आणि सांगे वाठारांत असले सा किंवा वा वाल्किनी हे जे बाग असा ह्या भागांत त्यांचे गणपती जे असा ती मागणी असा म्हणत अशा सुंदर अशा वातावरणात कार्यशाळे जे इन गोवान भेट दिली त्याने इन गोवान हे पहिले असा आणि इन गोवा स्पेशली तुमचे मुखार हे दाखता की चिकण मातेचे गणपती आपल्या घरात जाय चिकण मातेच्या गणपती खाव दिव खंतरी कलाकार आपला जो आपला खर्च असा किंवा आपली जी कला ती ख तरी साबूत दौप शकता इन उदय देगर सांगे